नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहू शकता मके पिकाच्या प्लॉटवर आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मका पिकामध्ये नायट्रोजनची कमतरता म्हणजे तुम्ही म्हणतात त्या नत्राची कमतरता कशी ओळखावी. तुम्ही आता सगळ्यात जास्त वापरणार महाराष्ट्र जळगाव, महाराष्ट्रामध्ये जळगाव सगळ्यात जास्त जे वापरत असतो कंटेंट म्हणजे नायट्रोजन. पण अनेक शेतकरी नायट्रोजनची कमतरता कशी असते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता हे जे पानं, आता हे पाने पाहू शकता, हे जे पिंगटपणा येतोय, हा जो पिंगटपणा आहे, हे पानं सुकताय किंवा हे जे पान असं पिवळं होतंय, हे जे आहे, याला नायट्रोजनची कमतरता म्हणत असतो. नायट्रोजन हा सगळ्यात जास्त झाडाला लागणारा कंटेन आहे, त्याच्यामुळे त्याची कमतरता ही खालच्या दिशेने जे पान असतं त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त दिसत असते. तर शेतकरी मित्रांनो, याची कमतरता जर दिसत असेल तर आपल्याला नॅनो युरिया येत असतो. नॅनो युरिया प्रतिपंप ऐंशी ते शंभर एम एल एका पंपाला घ्यायचं आहे. आणि आपलं झिंक असतं, झिंक ऑक्साईड फॉर्ममध्ये आता लिक्विड फॉर्मेशनमध्ये झिंक आपल्याला मिळत आहे, त्याचा आपण प्रतिपंप पन्नास एम एल असं कमतरता असली आपल्याला मक्याचं उत्पादन जर घ्यायचं असेल प्रतिपंप पन्नास एम एल घ्यायचं आहे. आपला नॅनो युरिया शंभर एम एल एका पंपाला घ्यायचं आहे आणि आपल्याला दाट एखादी कीटकनाशक टाकून फवारणी करून द्यायची. त्याच्यामुळे काय असतं, हा जो कमतरता असतो हे लगेलग भरून निघत असते. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यामुळे आपली जमीन आपण युरिया वापरून जी खराब करतोय ती खराब होत नाही आणि आपल्याला नायट्रोजनची कमतरताही भरून निघत असते आणि आपल्या पिकामध्ये ग्रीनरी ही टिकून राहत असते. तर शेतकरी मित्रांनो, बेसल डोस देताना तुम्ही कोणत्याही प्रकारे होडताना बेसल डोस देऊन द्यायचा आहे, पण शेवटचा बेसल डोस देताना आपल्याला एक काळजी एवढी घ्यायची आहे, आपला जर मकाला शेवटचा बेसल डोसमध्ये पोटॅशचा सगळ्यात जास्ती वापर करायचा आहे. पोटॅशमुळेच तुमचे दाणा हा चांगल्या प्रकारे कलर येईल, दाणा भरला जाईल. आणि झिंक जास्तीत जास्त का वापरायला लावतो आपण, झिंकमुळे काय येत असतं, मग झिंकमुळे मक्याचं जे कणीसातलं जे दाणा असतात ते दाणे चांगल्या प्रकारे टोकापर्यंत भरण्यासाठी झिंक हे वापरलं गेलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, liquid formulation zinc nano urea कमतरता असेल तर आपल्याला लगोलग फवारणी घ्यायची आहे. आणि शेतकरी मित्रांनो, असे नवनवे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.